आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कलियोग ही एक आउटडोअर जिम आहे. जिममध्ये खुल्या वातावरणात व्यायाम करून घेतला जातो. जिममध्ये वेगवेगळ्या पद्धतीने व्यायाम घेतला जातो. शरीराबरोबरच मानसिक स्थिती व्यवस्थित राहण्यासाठी हसत्या खेळत्या वातावरणात व्यायाम केला पाहिजे, असे जिम व्यवस्थापकांचं म्हणणं असते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे कलियोग जिमतर्फे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये जिममधील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या क्रिकेट स्पर्धेचे दुसरे वर्ष असून खेळीमेळीच्या वातावरणात क्रिकेट स्पर्धा संपन्न झाल्या. सदर स्पर्धेचं आयोजन अमृत लोया, केतन संगपाळ आणि इतर संयोजकांनी खूप सुंदर पद्धतीनं केलं होतं. विशेष करून महिलांची सुद्धा क्रिकेट स्पर्धा आयोजित केली होती. मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
कॅलियोग आणि एफ वनतर्फे आयोजित केलेल्या टर्फ क्रिकेट टुर्नामेंटला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि कॅलियोग आणि एफ वन ह्या दोन्ही जिमचं मी प प्रथम आभार मानतो की सर्व मेंबर्सला एक फन आणि एंटरटेनमेंटसाठी हा एक असा उपक्रम त्यांनी घेतला आणि दर सहा महिन्याला हा उपक्रम असतोच. क्रिकेट हे एक सर्वांसाठी एक इमोशनल गेम आहे आणि मी केतन सर, अमृत सर या दोघांचं मनापासून आभार मानतो सर्व मेंबर्सच्या वतीने.
अ, मी केतन संगपाळ, कॅलियोग फिटनेस क्लबचा ओनर. गेली चार वर्ष झाले आम्ही कॅलियोग हे जिम सुरू सुरू करून चार वर्ष आता होत आलीत आणि जयसिंगपूरमधून आम्ही सुरुवात केलेली आणि आता जयसिंगपूरची ब्रदर ब्रँच आमची एफ वन आणि कॅलियोग असं आम्ही मिळून एक क्रिकेटची संकल्पना ग- दोन वेळा आम्ही आता नियोजन केलेलं आहे सांगलीत. आणि आमची जी जिम आहे तिथं आम्ही आउटडोअर फिटनेस क्लब ही संकल्पना आमची आहे, जिथं एक फक्त विदाऊट मशीन आणि जे काय आहे ते बॉडी वेट मुवमेंट्स यांचा वापर करूनच आपण फिटनेसचा एनहान्स करायचा आपण प्रयत्न करतो, फिटनेस एनहान्स करायचा लोकांचा ट्राय करतो. आणि तसंच फक्त मोनोटोनस न राहता सगळे लोक एकत्र यायला पाहिजेत, एक कम्युनिटी बिल्डअप व्हायला पाहिजे फिट. आणि ह्यासाठीच आपण वर्षभरात बारा महिन्यात आपण बारा इव्हेंट ऑर्गनाईज करतोय. त्यातलाच एक क्रिकेटचा हा इव्हेंट होता आपला यावेळेचा आणि हा दुसऱ्यांदा आपण ऑर्गनाईज केलेला आहे. आणि आमची जी जिम आहे ती कॅलस्थेनिक ओरिएंटेड आहे. कॅलस्थेनिक फंक्शनल वर्कआउट हे आपण जास्त तिथं प्रमोट करतो आहे. आणि एकंदरीत एक सगळ्यांना फिट करायचा हा आमचा हेतू आहे. वेगवेगळे स्पोर्ट्स ओरिएंटेड आम्ही तिथं प्रोग्राम पण प्रोव्हाइड करतो आहे पोरांना आणि ट्रेनिंग तसंच स्पोर्ट ओरिएंटेड असतं. Thank you.
नमस्ते, मी अमित गिडवानी. मी कॅली कॅलियोग जिमचा मेंबर आहे. गेले सव्वा वर्ष झालं मी इथं टीममध्ये आहे, अ, जिममध्ये आहे. चांगलं जबरदस्त हे टुर्नामेंट चालू आहे. हे एफ एन जिम आणि कॅलियोग जिम दोन्ही मिळून यावर्षी चांगलं टुर्नामेंट ठेवलेलं आहे. सगळ्यांचा आभार मानतो मी. हे चांगलं जसं प्रत्येक वर्षी टुर्नामेंट ठेवत जावा, हेच सगळ्यांची अपेक्षा आहे. सगळ्यांचं आम्ही साथ आहे. विक्रमदादांचं, आमचं टेन बर्फीज ग्रुपचं सगळ्यांना सपोर्ट आहे. चांगलं आहे. Thank you.
अ, तर हे कॅलियोग आणि F one fitness centre Jaysingpur यांच्यातर्फे भरवण्यात आलेला हा कार्यक्रम ॲक्च्युली फर्स्ट टाईमच कोलॅबरेशनमध्ये हे टुर्नामेंट आपण अ, घेतलेला आहे इथं. हे फक्त याच्यामागे उद्देश असंच की सगळे फिन फिटनेस रिलेटेड इंथुजियास्टिक एकत्र यावं आणि एक आपला क्रिकेट जसं भारतामध्ये आपल्यासाठी एक कनेक्ट होण्याचं एक माध्यम आहे, त्या माध्यमानं परत सगळेजण एक सांगलीतले, जयसिंगपुरातले सगळे कॅलियोगचे आणि एफ वनचे मेंबर्स कने कनेक्ट व्हावं, ही फक्त इच्छा होती या हे कार्यक्रम आयोजित करण्याच्या मागचं.
हाय, मी मोनिका. अ, मी कॅलिओग जॉईन करून ऑलमोस्ट एक इयर होत आला आहे आणि अ, इथे फार फन ॲक्टिव्हिटीज असतात अदर दॅन वर्कआउट आणि मला माझ्या स्ट्रेंथमध्ये खूप वाढ झालेली दिसते आहे आणि वेट लॉस ऑफकोर्स हा होताच एम, पण ओव्हरऑल स्ट्रेंथमध्येही वाढ आहे आणि आम्हाला फार मजा येते इथे वर्कआउट करायला आणि हा- हा- ही सगळी आता आमची जिम फॅमिली झालेली आहे.
नमस्ते, मी आरती. अ, सांगलीमध्ये कॅलियोग नावाची जिम आहे. सगळ्यांना असं वाटतं की कॅलियोग जिममध्ये काहीतरी हे बारवरती करत असतात उलटं सुलटं आणि ते आपल्याला जमणार नाही, तर असं काही नाही आहे. तिथंपर्यंत पोहोचायला आपल्याला खूप अ, मेहनत घ्यावी लागते. इथं खूप मस्त वर्कआउट घेतात. आपल्याला वेट लॉसबरोबरच अजून स्ट्रेंथमध्ये पण आपल्या भरपूर वाढ करता येते. आणि आम्ही फक्त जिम आणि अ, जिममध्येच फक्त जे काही असेल ते वर्कआउट रोज every Monday to Saturday same करत नाही. प्रत्येक दिवशी वेगवेगळे प्रोग्राम केलेले असतात. आणि त्याच्यानंतर अदर दॅन जिम बाहेर आम्ही टर्फवरती क्रिकेट खेळायला येतो अ, किंवा महिन्यातून वगैरे आम्ही बाहेर ते आम्हाला सॅटर्डेला टर्फवरती गेम्स वगैरे पण अरेंज करतात. आत्ता तुम्ही बघू शकता की आत्ता सांगलीमध्ये टर्फवरती आमची ही सेकंड टुर्नामेंट आहे क्रिक कॅलियोगनी क्रिकेटची जी काही अरेंज केलेली आहे ती. आणि मागच्या वेळेस फक्त मेन्स होते आणि त्याच्यामध्ये कुठे आम्ही फक्त वुमेन्सचे एक एक पार्ट्स होतो, आम्ही कुठेतरी एक पार्ट होतो, पण यावेळी स्पेसिफिकली फक्त वुमेन्ससाठी त्यांनी क्रिकेट मॅचेस अरेंज केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सगळे जे पण मेंबर्स असू देत आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सगळे आपले कोचेस आहेत ते सगळे the most gentlemens मी आजपर्यंत मला भेटलेले ते सगळे कोचेस आहेत. सांगलीतच नाही तर सांगली बाहेरसुद्धा, म्हणजे जयसिंगपूरमध्ये पण अशीच एक एफ वन म्हणून एफ वन नावाची जिम आहे, ती पण याचीच ब्रदर ब्रँच ब्रांच आहे. आणि अशाच अजून खूप कॅलियोगच्याच ब्रदर ब्रांचेस ओपन होतील आणि तुम्ही सगळ्यांनी तिथे या, मस्त वर्कआउट करा, स्ट्रेंथ वाढवा आणि मस्त ताकदवार राहा, शक्तिमान.